खानदेशात सुरुवातीलाच वाळवणाचा पदार्थ हा केला जातो, म्हणजे ना याच्यापासूनच वाळवणाच्या पदार्थांची सुरुवात होते. तर हे आहेत वडे सांडगे. वडे सांडगे अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी प्रमाणात तुम्हाला जर करायचे असतील आणि जर कोणी तुम्हाला मदतीलाही नसेल तरीही तुम्ही वडे सांडग्यांची हौस करून घेऊ शकतात आणि छान अशी भाजी पण करू शकतात. ह्याच प्रमाणात तुम्ही जास्तीचेही करू शकतात. सोबतच भाजी कशी करायची वडे सांडग्यांची तेही मी शेअर केलेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेली 1 कपभर मूग डाळ, म्हणजे ही साधारण 150 ग्रॅम आहे आणि ही घेतलेली आहे मटडाळ. मटडाळ घेतलेली आहे 1.5 कप. 1.5 कप म्हणजे 200 ते 225 ग्रॅम, म्हणजे इथे आपले सर्व 350 ते 400 ग्रॅम जवळजवळ येईल. तर कपानेही तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीने घेऊ शकतात. तर चला आता दोघं डाळी मिक्स करून घ्यायच्या आणि अगदी स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. ह्या डाळींना कसं पावडर वगैरे लावलेली असते ना, तर स्वच्छ धुतलं आणि आंबूस वास पण येत नाही स्वच्छ धुतल्यामुळे. तर चला डाळ आता धुवून घेऊ. डाळ चांगल्या 2-3 पाण्याने चांगली चोळून चोळून आपल्याला धुवायची आहे. डाळ चांगली चोळून चोळून अशी धुवून घ्यायची, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे पाणी बघा किती अगदी पावडरीसारखं दिसत आहे ना, हे सर्व निथळून घ्यायचं आणि ह्याच पद्धतीने आपण 3 वेळा ही डाळ धुवून घेणार आहोत. आणि लक्षात असू द्या, डाळीत पाणी घालताना ना भरपूर पाणी घालायचं. पातेलं थोडंसं मोठ्या करायचं घ्यायचं किंवा मोठं एखादं वाडगा वगैरे घेतला तरी चालेल, कढईत भिजवलं तरी चालेल. चला आता याला झाकून आपण 6 ते 7 तास ठेवणार आहोत. 6 ते 7 तासात मस्त अशी भिजून होणार आहे. आता 7 तासानंतर ही डाळ आपण निथळून घेणार आहोत. रात्री 11 साडेअकराला भिजवायची, म्हणजे ना चांगली सकाळपर्यंत मऊसूद होते. खूप लवकरही भिजवू नका, नाहीतर ना आंबूस होईल. तर आता हिला निथळून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व पाणी मी एकदा पुन्हा चेंज केलं, कारण आपण भिजत घातले ना त्याचा आंबूस पाण्याचं पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं पाणी नंतर घ्यायचं. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां. तर बघा आता डाळ छान अशी रोळून झालेली आहे. रोळलेली डाळ आपण निथळत ठेवणार आहोत जवळजवळ 20 ते 25 मिनटं. आता 20-25 मिनटानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात ही डाळ दळायला घ्यायची आहे. डाळ एकत्रच केल्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा वेगवेगळं काही दळण्याची गरज नाही. तर चला बघा इथे किती पाणी निथळून आलेलं आहे ना, अगदी 20-25 मिनटात सगळी डाळ छान निथळून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी दळून घ्यायची, जास्त बारीकही नाही दळायची आणि जाडसर नाही, थोडी अशी रवाळ राहील अशी दळायची, म्हणजे ना वडे सांडगे खूप छान पडतात आणि चवीलाही छान लागतात. अशा पद्धतीने हिला मी आता मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. अशी ही सर्व डाळ आपण दळायची आहे. तर आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे.
एखाद्या वेगळ्या भांड्यात काढायची, म्हणजे कसं आहे सगळं आपल्याला मिक्स करायला सोयीचं जातं. लक्षात असू द्या, डाळ थोडीशी रवाळ दळा, एकदम चिकन करू नका. खूप चिकन केली तर ती वडे सांडगे विरघळतील आणि जास्त डाळ जाड ठेवली तर ते शिजणार नाहीत. अशा पद्धतीने अगदी मऊसूत पण नको आणि जाड पण नको. आता ही डाळ छान अशी दळून झालेली आहे. सर्व डाळ दळून झाली, थोडीशी मात्र शिल्लक ठेवलेली आहे. शिल्लक ठेवलेल्या डाळीमध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. म्हणजे यात आपण आता लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 20-25 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. कोणी कोणी बडीशेप पण घालतं, तर बडीशेपही घालायची अर्धा चमचा. माझ्याकडे आता नव्हती म्हणून मी नाही घातली. तर चला आता मस्त असं झालेलं आहे. जास्तीचे जर मला वडे करायचे असले ना वडे सांडगे, तर मी नक्की 100% मी बडीशेप घालतेच. तर तुम्हाला घालून घ्या अर्धा चमचा बडीशेप, छान लागेल. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली. म्हणजे कसं आहे, खरं सांगितलं ना तर पदार्थ व्यवस्थित होतो. तर आता यामध्ये घालायची आहे तिखट. तिखट मी घातलेलं आहे 1.5 चमचा. हे ना कलरचं बेडगी मिरचीचं तिखट आहे. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात तिखटाचं असेल तर ते तुम्ही कमी घालू शकतात किंवा तिखटपणानुसार कमी जास्त करा. हा पोहे खायचा चमचा आहे, म्हणजे आपला नाश्त्याचा असतो ना, त्या चमच्याने मीठ घातलेलं आहे 0.75 चमचा. सर्व साहित्य त्याच चमच्याने घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर आता एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला हिंग. हिंग अगदी पाव चमचा घालायचा आहे. खूप जास्त हिंग घालू नका, अगदी पाव चमचा, तोही मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो ना त्या चमच्याने घाला. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा मिक्स केल्यानंतर याला 15-20 मिनटं झाकून ठेवा, म्हणजे कलर छान येतो आणि चवीलाही छान लागतं. सगळी चव सर्व डाळीला मिक्स होते आणि चवदार असे आपले वडे सांडगे होतात त्यामुळे. चला तर मग आता मी याला एका पॉलिथिनवर झारून घेणार आहे किंवा वडे आता आपण तोडून घेणार आहोत. पोहे चाळायची चाळणी असते ना ती वापरायची, तिच्यानेही खूप छान होतात. कधी कधी म्हणजे झारे असतात ना त्याच्याने पण केले जातात. जास्तीचे वडे असतात ना भरपूर असे 4-5 किलोचे, तर ते झाऱ्याने झारतात. आता आपल्याकडे अशी छोटीशी चाळणी असली तर तीही वापरली चालेल. आणि आता हे बघा, तर दोघी पद्धत मी आपल्याला सांगते. हे बघा, हाताने तोडायचे असतील तर असे हे तोडून घेऊ शकतात. एक म्हणजे ना याला माझ्याकडे मात्र म्हणजे आमच्याकडे ना झारूनच वडे केले जातात, पण दोघी पद्धती तुम्हाला सांगितल्या. कदाचित तुमच्याकडे असे खाल्ले जात असतील, नवशिका असाल आणि अगदी थोड्या प्रमाणात करायचे असतील, फ्लॅश सिस्टीम असेल आणि वाळवायला जागा नसेल, थोड्याशा जागेत तुम्हाला वडे करायचे असतील तर एवढ्या प्रमाणात तुम्ही नक्की करा, खूप छान होतात वडे. खायची म्हणजे आपल्या वाळवणाचा पदार्थ खायची हौस पण होते. तर बघा अशा पद्धतीने हे वडे मी घालून घेतलेले आहेत. आता बाकीचे आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. ह्या चाळणीने मी चाळणार आहे, माझ्याकडे ही आहे, मी हीच वापरणार आहे. तुमच्याकडे पसरट असेल तर खूप छान आहे, अगदी मस्त हात फिरवता येतो त्याच्यावर. हे बघू शकता अशा पद्धतीने आता हे चाळून घेतलेलं आहे. मी ना झाऱ्याने करते खरं, म्हणजे तो लोखंडी येतो ना दांड्याचा त्याच्याने, पण आता थोड्या प्रमाणात आहे ना आणि काही नसेल तर कसं करायचं, आणि आपल्याला कुठली वस्तू नाही म्हणून अडून न राहता आपण ह्या वाळवणाचे पदार्थ नक्की करू शकतो. तर छान असे आता झारून झालेले आहे, सर्व वडे झारून झालेले, म्हणजे आमच्याकडे वडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, बरेच लोक सांडगे पण म्हणतात. तर चला आता झारून झाल्यानंतर याला कडकडीत उन्हात चांगलं 2 दिवस आपण वाळवून घेणार आहोत. वाळल्यानंतर हे बघा खूप छान असा कलर आपल्या वडे सांडग्यांना आलेला आहे, एक नंबर झालेले आहेत आणि हे हाताने तोडलेले पण खूप छान झालेले आहेत. तर चला याची मस्त अशी भाजी करूया. मस्त अशी तर्रीदार भाजी आपण कशी करायची ते पण सांगते, म्हणजे ना कुठलीच गोष्ट अडून राहणार नाही. त्याकरता पूर्ण व्हिडिओमध्ये हे सर्व मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट नक्की करा. अगदी थोडंसं तेल घातलं, अर्धा चमचा तेल घातलं, वडे छान असे खरपूस मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. खरपूस भाजायचे, जाळायचे नाही, अजिबात जाळायचे नाही. जाळले ना तर कडवटपणा येईल भाजीला. तर चला वडे सांडगे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता कढईमध्ये आपण वाटणाची तयारी करूया. यामध्ये घातलेला आहे कांदा, अगदी एक कांदा घ्यायचा मीडियम साईजचा, तो उभा उभा चिरून घातला. 4-5 लसणाच्या मोठ्या पाकळ्या असल्यामुळे घातल्या, बारीक असतील तर 7-8-10 घाला. मस्त छान असं परतवून घेतलं, म्हणजे थोडंसं असं भाजून घेतलं आणि एका ताटलीत काढून घेतलं. काढल्यानंतर त्याला गार करायला ठेवलं. आणि यामध्ये जर तुम्ही कांदा भाजतानाच खोबरं तुमच्याकडे भाजलेलं नसेल तर तेही तुम्ही 2 चमचे घालू शकता. माझ्याकडे भाजलेलं होतं म्हणून मी हे नंतर घातलं. आता गार झालेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यातून छान असं गंधासारखं बारीक असं दळून घ्यायचं, म्हणजे ना दाटसरपणा आपल्या भाजीला येतो. थोडीशी कोथिंबीर घातली आणि पाणी घालून याला मिक्सरमधून आता मी काढून घेते. चला वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता भाजीला आपण फोडणी देऊया. आता कढईमध्ये तेल घातलं, 2-3 पळ्या तेल घालायचं. तेल तापलं, जिरे घातलं, मसाल्याच्या डब्यातलं अगदी 1 चमचाभर मस्त जिरं घालायचं आणि वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं. वाटण चांगलं परतवून घ्यायचं, अगदी तेल सुटस तर वाटण छान परतवून झालं की त्यामध्ये मसाले घालायचे. आपले मसाल्याच्या डब्यातला मसाला आहे ना, आपला काळा मसाला मी घातलेला आहे, तुमच्याकडे रेग्युलर जो मसाला आहे तो घाला. 1 चमचा बेडगी मिरची घातली, तुमच्याकडे तिखटपणाची असेल तर अर्धा चमचा घाला. छान असं तेल सुटत तो सर्व मसाला परतवून झाला. त्यामध्ये थोडंसं कोमट केलेलं पाणी घालायचं, अगदी कोमट केलेलंच घालायचं, खूप उकळतीचं नसलं तरी चालेल पण कोमट मात्र नक्की घाला. अगदी ग्लासभर पाणी घातलं, मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी घातलं आणि सर्व मसालाही त्यामधून काढून घेतला. छान पाण्याला उकळी यायच्या आत मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करा. मुठभर कोथिंबीर घालायची. दणकून अशी मस्त उकळी आली की, म्हणजे उकळी व्हायला सुरुवात झाली की लगेचच गॅस अगदी बारीक करायचा. बारीक केल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीचा तवंग जात नाही आणि लगेचच आपले हे वडे छान असे खमंग भाजलेले आहेत ते घालून घ्यायचे. बघू शकता खूप मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट ही भाजी होते आयत्या वेळेला. हे तुम्ही जर असे करून ठेवले ना, केव्हा पण पाहुणे येऊ द्या किंवा तुम्हाला जॉबवरून यायला उशीर झाला तर पटकन तुम्ही ही भाजी पटकन करू शकता. कुणी घाईघाईचा स्वयंपाक करायचा असेल, बाहेरून आला असाल तरी पटकन ही भाजी होते. आता उकळी आल्यानंतर जवळजवळ 8 ते 10 मिनिट मस्त मंद आचेवर तिला कढू द्यायची. आता मस्त छान असे आपले हे वडे शिजून झाले, बघू शकता. हाताला बघून घ्यायचे, शिजले की गॅस बंद करायचा. चला, मला तर बघून ना खूप भूक लागलेली आहे, मी आता वाढून घेते. वाव, एक नंबर, किती छान तवंग आलेला आहे ना. आता मी हे डिशमध्ये पहिले वाढून घेते, नंतर ताट तयार करणार आहे. कारण ना म्हटलं हे सुरुवातीला तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवून देऊया की भाजी कशी आपली झालेली आहे, खूप चविष्ट लागते. तर चला, भाजी मस्त आता डिशमध्ये वाढून झालेली आहे. सोबत मस्त गरमागरम बाजरीची भाकरी आपल्याला घ्यायची आहे, त्यासोबत भात घ्यायचा, मस्त असं गचगचीत भात करायचा आणि त्या म्हणजे असा मोकळा न करता. मी पण आता जेवायला बसते. खूप छान भाजी झालेली आहे, नक्की करा. तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.